बाळू दादा, तुझ्या मुलाला तू यावर्षी कोणत्या शाळेत घालणार आहे?
मी माझ्या मुलाला यावर्षी खाजगी शाळेत घालणार आहे. नंदाताई, तुम्ही तुमच्या मुलीला कोणत्या शाळेत घालणार आहात?
मी माझ्या मुलीला आपल्या जळगाव शहरातील गंगूबाई गणपतराव यादव मनपा शाळा क्रमांक सतरा बळीराम पेठ या शाळेत घालणार आहे. कारण आपल्या मनपा शाळेमध्ये आपल्याला दर्जेदार शिक्षण मिळत असेल तर का बरं आपण फी भरून मुलांना खाजगी शाळेत घालायचे? आपल्या शाळेत वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेचे आयोजन केले जाते. सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळतो. तसेच मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, शूज व मोफत पोषण आहार देखील दिला जातो. तसेच आपल्या मनपा शाळेमध्ये शिष्यवृत्ती व नवोदय असे वेगवेगळ्या परीक्षेची तयारी घेतल्या जातात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता शाळेत मिळणार आहे सी बी एस सीचे शिक्षण. त्यामुळे आपल्या प्रवेश आजच कै. गंगूबाई गणपतराव यादव मनपा शाळा क्रमांक सतरा जळगाव या शाळेमध्ये निश्चित करा.
चला तर नंदाताई, मी देखील सी बी एस सीचे शिक्षण आपल्या मनपा शाळा क्रमांक सतरा बळीराम पेठ या शाळेत मिळत असल्यामुळे मी माझ्या मुलाचा आजच प्रवेश निश्चित करणार आहे. तुम्ही देखील तुमच्या मुलीला मनपा शाळा क्रमांक सतरा बळीराम पेठ या शाळेत प्रवेश घ्या. म्हणून म्हणतो, उत्तम शिक्षण प्रगतीचे लक्षण.
आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी शाळेला भेट द्या किंवा संपर्क करा एक्क्याण्णव छप्पन्न नव्याण्णव बावन्न तीस.